दहा दिवस उरले, प्रचार फक्त आता नऊ दिवसच राहिलेला आहे. गेले दोन तीन महिने शिरूर लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघापैकी जास्त चर्चेत राहिलेला मतदारसंघ. चर्चेत ह्यासाठी राहिलेला आहे की या मतदारसंघामध्ये दोन उमेदवार उभे आहेत. एक उमेदवार जो पाच वर्षापूर्वी निवडून गेला आणि मतदारसंघात कधीच परत आला नाही, पाच वर्षात एकाही गावात निधी टाकला नाही, पाच वर्षात एकाही गावात गावभेट दौरा केला नाही, पाच वर्षात कोणाचाही फोन घेतला नाही. हा एक उमेदवार एका बाजूला, दुसऱ्या बाजूला पराभूत झालेला उमेदवार. मी तुमच्या समोर गेले पाच वर्ष रात्रंदिवस लोकांच्या सेवेमध्ये सतत उपलब्ध राहिलो. सत्ता नाही, पद नाही, खासदारकी नाही, पण निवडून गेलेल्या खासदारापेक्षा दहा पटीनं निधी म्हणजे जवळजवळ दीड हजार कोटी रुपयाचा निधी गेल्या दोन वर्षामध्ये ह्या मतदारसंघामध्ये गावोगावी पोहोचवण्याचं काम केलं. खरं म्हणजे आपण एखाद्याला निवडून देतो कामं करण्यासाठी, पण आपल्या मतदारसंघामध्ये पाच वर्षामध्ये खासदाराचं कर्तव्य काय की केंद्र सरकारकडनं मतदारसंघातल्या पायाभूत सुविधासाठी मोठा निधी आणायचा, ह्या प्रकारची कामं असतात. ती गावोगावी जरी नाही देता आलं तरी पायाभूत सुविधा असणारे मोठे प्रकल्प मतदारसंघामध्ये आणणं, त्यासाठी हजारो कोटी रुपयाचा निधी आणणं अपेक्षित असतं. दुर्दैवानं आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदाराच्या माध्यमातून केंद्र सरकारकडनं एकही रुपयाचा निधी आला नाही. हे दुर्दैव आहे. परिणामी काय झालं, मतदारसंघ पाच वर्ष पाठीमागं गेला. महत्वाचे प्रश्न म्हणजे वाहतुकीचा प्रश्न आपल्या सगळ्यांना माहिती आहे. चाकणच्या प्रश्नावर निवडणूक लढली गेली. चाकणच्या ट्रॅफिकवर माझ्या विरोधात मतं मागितली आणि निवडून आले. जनतेला आश्वासन दिलं की मी निवडून आल्यानंतर हा प्रश्न सोडवेल. पाच वर्षामध्ये चाकणच्या ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये किंवा त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये एकही काम झालेलं नाही, काही झालं नाही, पण माणूस मतं मागायला पुढे आलाय. तळेगाव चाकण शिक्रापूरची ट्रॅफिक इतक्या प्रचंड लोकांचा खोळंबा होतो. दुसऱ्या बाजूला पुणे नगर रस्त्यावर शिरूर असेल, तिकडं शिक्रापूर असेल, मोशी असेल, या सगळ्या ठिकाणी ट्रॅफिक आहे. पण पाच वर्षात इकडचा कागद तिकडं हलला नाही, माणूस मतं मागायला तयार. मग आता मतं मागायची कशी?
काम तर आपण काय करू शकलो नाही, आता मालिकाही नाही. मग लोकांना कुठेतरी भावनेला हात घालायचा आणि शेतकरी शेतकरी कांदा कांदा करायचा. गेले चार महिन्यापासूनच त्यांच्या डोक्यात कांदा आलाय. गेले साडेचार वर्ष कांदा त्यांना कधी दिसला नाही, शेतकरी कधी दिसला नाही. पण गेल्या चार पाच महिन्यामध्ये फक्त लढायचं म्हणून लोकांना भावनेला हात घालायचा, कांद्याचा प्रश्न उचलायचा. आता तोही प्रश्न सरकारनं आपला सोडवलाय. गेल्या चार वर्षामध्ये असेल पाच वर्षामध्ये निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी फक्त प्रश्न निर्माण केले. लोकसभेमध्ये भाषणं मांडली, फक्त कांद्याला भाव मिळाला नाही पाहिजे ती एकच, बैलगाडीच्या संदर्भामध्ये प्रश्न मांडला तो एकच. पण हे सगळं करत असताना मला आपल्याला सांगायचंय, हे सगळं होत असताना आपण निवडणुकीला उभं राहिलं म्हणून काहीतरी खोटे नाटे प्रचार करत राहायचा, लोकांना भावनिक साथ घालायची, मग विकासाचा मुद्दा बाजूला सोडायचा आणि म्हणायचं स्वाभिमान, निष्ठा. गेले पाच वर्ष तुम्हाला निष्ठा दिसली नाही, स्वाभिमान दिसला नाही, आता निवडणुकीच्या तोंडावर स्वाभिमान दिसतोय. म्हणून अशा खासदाराच्या पाठीमागे उभं राहण्यापेक्षा गेल्या पंधरा वर्षाचा तुम्ही मला बघितला अनुभव आहे. पंधरा वर्ष मी जनतेत सतत राहिलो, खासदार असो किंवा नसो, सत्ता असो किंवा नसो, प्रत्येक रविवारी लांडेवाडी माझ्या निवासस्थानी जनता दरबाराचं आयोजन करत राहिलं. वीस वर्षामध्ये जवळजवळ आठशे सव्वा आठशे रविवार, आठशेच्या पुढं आठशे बारा आठशे तेरा रविवार माझे जनता दरबार घेतले. लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. खासदार नसताना सुद्धा रोज लोकांचे फोन, कधी आता ट्रान्सफॉर्मर जळाला, कधी डीपी जळाला का यांना फोन करा. लोकांना कोल्हेंची आठवण येणार नाही, लोकांना कोल्हे प्रतिसाद देणार नाही, पण आपले हक्काचे दादा आहेत, आढळराव आहे, रस्त्याची मागणी करायची आढळराव आहे, तहसीलदारकडे काम आहे आढळराव आहे, बीडीओकडे काम मारले आढळराव आहे. फक्त मतं मागायला मात्र कोल्हेकडे कोल्हेंनी आपली शक्कल लढवले. म्हणून अशा निष्क्रिय खासदाराला निवडून देण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवा, मला खासदार व्हायचंय, मला मोठं व्हायचं म्हणून नव्हे, तर माझ्या मतदारसंघातले चार महत्वाचे प्रश्न आहेत. एक तर ट्रॅफिकचे सगळे प्रश्न जर सोडवायचे झाले, सगळ्या मतदारसंघासाठी मला किमान किमान येणाऱ्या पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपये फक्त रस्त्याच्या वाहतुकीसाठी लागणार आहे. पुणे नाशिक रेल्वेची आजची कॉस्ट झाली, आजचा प्रोजेक्ट किंमत झाली आहे ती चोवीस हजार कोटी रुपयावर तो प्रकल्प गेला आहे. म्हणजे एकंदरीत पन्नास हजार कोटी रुपये जर तुम्हाला केंद्रातून हवे असेल तर नरेंद्र मोदीजींच्या विचाराचा खासदार आपल्याला निवडून द्यायचा.
सरकार येणार आहे, नरेंद्र मोदीच येणार आहे. खासदार पण त्यांच्या विचाराचा दिला तर चाळीस हजार पन्नास हजार कोटी रुपये जर मतदारसंघासाठी हे प्रकल्प चालना मिळण्यासाठी जर आपल्याला काम करायचं असेल तर सत्तेतलाच खासदार निवडून द्या, हे मी सांगायला आलो. अन्यथा काय होईल, ह्या माणसाला पुन्हा निवडून दिलं तर पुन्हा शूटिंग, पुन्हा भाषणं, पुन्हा शूटिंग, पुन्हा भाषणं, कामाचा मात्र झिरो. आणि म्हणून ह्या भूलथापांना बळी पडू नका, फसू नका. येणाऱ्या तेरा तारखेला काही करा आणि धनु घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.